श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी फोर्टी टू लोकसभा मतदारसंघ सोलापूर इथून आज नामांकन केलेलं आहे सोलापूरचे उद्योगधंदे वाढवण्याचे एक मेन माझं उद्देश आहे त्याप्रमाणे ती उद्देशाने त्यांनी नामांकन केलेलं आहे ते नामांकनची प्रोसेस आज महाराष्ट्रामध्ये चालू झालेली आहे तिसऱ्या टप्प्याची आज बारा तारीख मी आज नामांकन केलेलं आहे सोलापूरमध्ये सोलापूर मध्ये मला करायला सगळे सांगितले तर मा, मी करायला माघार घेतली का माघार घेतली तिकीट मिळालं असं तुम्ही म्हणत होता शिवाजच्या घटनापर्यंत पण तुम्हाला मिळालं नाही काय कारण आहे नाही आतापर्यंत अजून पण मला संधी आहे अजून एकोणीस तारखेच्या तीन वाजेपर्यंत अजून संधी आहे अजून पण मला आशा आहे अजून संधी भेटेल मला काय म्हटलं तरी ऑलरेडी आ, एक माणसाला एकच मुद्दा पाहिजे आमदार खासदार मंत्री सगळे एकटाच होतो म्हटलं तरी ते बरं नाही आहे ना सगळं आम्ही पण सामान्य माणसं खासदार हो हे एक इच्छा आहे आपली मेन मुद्दा हिथं मी कंपनी उद्योग उद्योगधंदे वाढवायचं कॉर्पोरेट सेक्शन मी बघणार आहे एसी झडचे वाढवायचं लँड घेऊन सगळे डेव्हलपमेंट करायचं आहे हे उद्देश माझा आहे उद्योगधंदे वाढवण्याचे पाण्याची खूप अडचणचा दिस सोलापूर पाण्याचं हे एक नॉर्मल प्रोसेस आहे हे कोयना पाणी आहे भीमा नदी आपल्या जवळ आहे हे बारके काम आहेत पाणी आणायचं म्हटलं तरी मोठं काम नाहीये हे सोडून उद्योगधंदे वाढवण्याचं लोकांना नोकरी मुलं मुली शिकून बसलेल्या आहेत त्यांना जास्त उद्योग इथं सोलापूरमध्ये भेटायसाठी हे प्रयत्न करावं लागतं पण ते उद्योगधंदे आपण वाढवलं की त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चर सगळं येतं त्याच्यासोबत पाणी वीज सगळं